बाप्पा येत आहेत म्हटलं की गावामध्ये लगबग सुरू होते. सर्वजण अगदी उत्साहाने तयारी करत असतात, विशेषतः कोकणी माणूस. गावामधला कोणताही सण सारवण आणि रांगोळी काढली की तो पूर्ण झाल्यासारखा वाटतो. लहानपणापासून आईचं सारवण, रांगोळी काढताना पाहून मी सुद्धा शिकले. घरी मकर करणं सुरूच होतं. घरचेच कोंडे, कामट्या वापरून मकर करत होतो. वरच्या बाजूला कापडाची झूळ लावून चारही बाजूने कोंढे उभे करून त्यावर पडदे फिरवून एक चौकट तयार केली. आज गणपती बाप्पा येत आहेत आणि त्यांना आणण्यासाठी बाबा गेलेतच आणि पाऊस पण खूप जोरात चालू झालाय. पूर्वी गणपती आणायला जाण्यासाठी लांब जावं लागायचं, मार्केटला किंवा बाजारपेठेतून गणपती आणले जायचे. पण आता गावोगावी सोयी झाल्यामुळे गणपती आता गावातच बनवले जातात किंवा कोणी अजून कलाकार झालेत तर तिथून ते गणपती आणले जातात. बाजारपेठेतून गणपती आणले जायचे तेव्हा आमच्या लहानपणी आम्हीसुद्धा आमच्या बाबांसोबत जाऊन गणपती घेऊन यायचो, पण तेव्हा ती मजा खूप वेगळीच होती. पूजेची सर्व तयारी झाली आणि आमचे बाप्पा आसनावर बसले.
रामू.
बाप्पा येतात तेव्हा घरोघरी जाऊन आरती करतात, नाचतात, गातात, वेगवेगळा प्रसाद खातात. हा एक वेगळाच अनुभव असतो. हा माझा पहिलाच ब्लॉग होता. बाप्पा तर आले, आता बघता बघता गौरसुद्धा येतील. तर गावामध्ये गौर कशा आणल्या जातात, कुठून आणल्या जातात आणि त्या सजवल्या कशा जातात ते बघण्यासाठी तुम्हाला नक्की आवडेल. तोवर माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना सबस्क्राईब करायला सांगा. तोवर बाय.